भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोमवारपासून म्हणजेच 10 फेब्रुवारीपासून फ्रान्सच्या दौऱ्यावरती आहेत. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्या आग्रहावरून, यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे फ्रान्सच्या दौऱ्यावरती गेलेले आहेत. या भेटीच्या निमित्तानं दोन्ही देशांना एकमेकांसोबतचे संबंध अधिक दृढ करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. गेल्या 2 वर्षातली ही या दोन देशातील नेत्यांची 6वी बैठक आहे किंवा 6वी भेट आहे असं आपण म्हणू शकतो. जुलै 2023मध्ये फ्रान्सच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या बॅस्टिल डे परेडमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं. तर 2024मध्ये भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले. याच्या आधी सुद्धा फ्रान्समधील बॅस्टिल डे परेडमध्ये तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग हे उपस्थित राहिलेले होते आणि डॉक्टर सिंग यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय लष्कराच्या 400 जवानांनी या परेडचं नेतृत्व केलेलं होतं. तसंच फ्रान्सचे तत्कालीन अध्यक्ष जॅक चिराक 1998मध्ये प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले होते. यासोबतच फ्रान्सवा ओलांदे असू द्या किंवा आपले अगोदरचे फ्रान्सचे तत्कालीन अध्यक्ष जे होते निकोलस सार्कोजी असू द्या, प्रत्येक वेळेस भारतीय नेते आणि फ्रान्समधले नेते या दोन्ही नेत्यांमधील भेटीगाठी ज्या आहेत या वर्षागणिक वाढत गेलेल्या आपल्याला दिसतात, संबंध दृढ होत गेलेले दिसतात. आता याच संबंधातील पुढचं पाऊल म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सध्या फ्रान्सच्या दौऱ्यावरती आहेत. फ्रान्समध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठीच्या ॲक्शन समिटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे या समिटचं संयुक्तपणे अध्यक्षपद आहे. या शिखर परिषदेमध्ये प्रामुख्याने AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानावरती चर्चा झालेली आहे. तसंच पंतप्रधानांनी 14व्या भारत फ्रान्स CEO forum जी आहे याला सुद्धा संबोधित करताना भारतामध्ये गुंतवणूक करण्याची सध्याची योग्य संधी असल्याचं म्हटलेलं आहे. आज आपण माहिती घेऊयात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या फ्रान्सच्या दौऱ्याची, ते अध्यक्षपद भूषवत असलेल्या AI action समिटची आणि भारत आणि फ्रान्स यांच्यातील संबंधाची सुद्धा. नमस्कार, मी अनुराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. फ्रान्समध्ये पार पडत असलेल्या या तिसऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स परिषदेचं संयुक्त अध्यक्षपद भारताकडे आहे. 2023 साली पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्सची परिषद झालेली होती, ती लंडन येथे झालेली होती. दुसरी परिषद जी आहे ती दक्षिण कोरियामध्ये झालेली होती आणि आता ही तिसरी परिषद फ्रान्समध्ये होते, जिथे भारत आणि फ्रान्स यांच्याकडे संयुक्तपणे अध्यक्षपद आहे. चीनने डीपसीकच्या माध्यमातून आणि अमेरिकेने चॅट जीपीटीच्या माध्यमातून आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये मोठी आघाडी घेतलेली असताना आणि अमेरिकेने येत्या काळासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी म्हणून $500 बिलियन इतका मोठा निधी दिलेला असताना इतर देश कुठे आहेत, काय करू शकतात, नेमके काय पर्याय या देशांसमोर आहेत याचा शोध या परिषदेच्या निमित्ताने घेतला जाणार होता. यासोबतच या क्षेत्रामध्ये अमेरिकेतील मायक्रोसॉफ्ट, ओरॅकल, गुगलची अल्फाबेट, फेसबुकवाली मेटा, ॲमेझॉन यासारख्या कंपन्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करून बाजारामध्ये आपापले प्लॅटफॉर्म ऑलरेडी आणलेले आहेत. या कंपन्यांना कोणीही आव्हान देऊ शकणार नाही असं गेल्या काही महिन्यांपूर्वीपर्यंत वाटत होतं, पण अलिबाबा आणि डीपसीक यांनी हा अंदाज जो आहे तो पूर्णपणे खोटा ठरवलेला आहे. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स संदर्भात जी स्पर्धा जगभर सुरू आहे या स्पर्धेमध्ये युरोप थोडासा मागे पडलेला आपल्याला दिसून येतो, भारत सुद्धा थोडासा मागे पडलेला आहे असं बोललं जात होतं. पण अगदीच जर का स्पेसिफिक सांगायचं म्हणलं या क्षेत्रातली अपडेट, तर भारतीय कंपन्यांकडून यावर्षी पहिलं AI model येणं अपेक्षित आहे. आणि भारताची ताकद काय असणार आहे तर AIचा विविध क्षेत्रांमध्ये वापर कसा करायचा, यासोबतच ते जास्तीत जास्त कस्टमर फ्रेंडली कसं असेल याच्यासाठी भारताकडून वापर केला जाणार आहे. AIचं रेग्युलेशन नेमकं कसं करायचं, हे क्षेत्र सर्वांसाठी खुलं असायला पाहिजे का, यासोबतच याच्यामध्ये मक्तेदारी कोणाची असावी का, निवडक कंपन्यांचीच मक्तेदारी कायम राहणार, यासोबतच AIमध्ये जो काही डेटा आहे, जो डेटा वापरला जातो त्याचं नेमकं संरक्षण कसं करायचं, एखाद्या व्यक्तीची खाजगी माहिती जी आहे त्याचा दुरुपयोग होण्यापासून कशा प्रकारे टाळायचा, या सर्व प्रश्नांची उत्तरं गेल्या काही काळापासून सगळे देश शोधताना दिसत आहेत. युरोपियन देश जे आहेत ते थोडंफार AI संदर्भात जे कोणते इतर मॉडेल आहेत त्याला रेग्युलेट करण्यामध्ये यशस्वी होताना दिसत आहेत, पण AIचं भविष्य नेमकं काय असेल याच्याविषयी अजून सुद्धा साशंकता आहे. या परिषदेमध्ये सामील झाल्यानंतर भाषण करताना भारताचे पंतप्रधान म्हणाले आहेत की AI तंत्रज्ञानाचा विकास जलद गतीने होतोय. हे तंत्रज्ञान जनतेच्या उपयोगासाठी उत्तम असल्याची खात्री करण्यासाठी भारत तांत्रिक अनुभव आणि कौशल्य पणाला लावणार आहे. यासोबतच त्यांनी असं म्हटलेलं आहे की India has successfully built a digital public infrastructure for over 1.4 billion people at a very low cost. It is built around an open and accessible network. It has regulations and a wide range of applications to modernize our economy, reform governance and transform the life of our people. Today, India leads in AI adoption and techno-legal solutions on data privacy. We have one of the world's largest AI talent pools. हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे भारत जो आहे तो वेगळ्या मार्गाने का होईना आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये पुढं असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतायत. सामान्य माणसाचं आयुष्य अधिकाधिक सुखकर कसं होईल, यासोबतच प्रशासनामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर कसा करता येईल यासाठी भारत प्रयत्नशील असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि जगातील सर्वाधिक AI संदर्भातला टॅलेंट पूल हा भारताकडे आहे हे सुद्धा त्यांनी तिथे स्पष्ट केलेलं आहे. आम्ही लोकहितासाठी AI application विकसित करीत आहोत. भारतीयांसाठी अत्यंत कमी खर्चामध्ये डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा निर्माण करण्यात आम्ही यश मिळवलेलं आहे हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. यासोबतच AIमुळे विविध क्षेत्रातील नोकऱ्या संपुष्टात येणार असल्याची जी भीती व्यक्त केली जाते त्याच्यावरती ते भाष्य करताना म्हणतात की AIची सगळ्यात मोठी भीती म्हणजे याच्यामुळे लाखो लोकांच्या नोकऱ्या जाणार, पण तंत्रज्ञानामुळे कोणाचंही काम जात नाही हे इतिहासाने दाखवून दिलेलं आहे. आणि यामुळे नोकऱ्यांचे आणि कामाचे स्वरूप मात्र बदलते आणि नव्या नोकरीच्या संधी उपलब्ध होतात असा दावा सुद्धा त्यांनी या परिषदेमध्ये केलेला आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गुगलचे CEO Sundar Pichai यांच्यामध्ये सुद्धा बैठक झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी भेट झाल्यानंतर सुंदर पिचाई म्हणाले की AIसाठी भारतानं अविश्वसनीय संधी आणलेल्या आहेत. देशाच्या डिजिटल परिवर्तनाला चालना देण्यासाठी गुगल आणि भारत यांच्यातील सखोल सहकार्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत चर्चा झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. याच्यावरून आपण असं म्हणू शकतो की येणाऱ्या काळामध्ये गुगलकडून किंवा त्यांची जी अल्फाबेट आहे त्यांच्याकडून भारतासोबत निश्चितपणे काहीतरी सहकार्य करार होऊ शकतो किंवा भारतामध्ये AI संदर्भातली मोठी गुंतवणूक येऊ शकते. यासोबतच 14व्या भारत फ्रान्स CEO फोरमला संबोधित करताना आणि फ्रान्समधील व्यावसायिकांना भारतातील गुंतवणूक संदर्भात आश्वासित करताना पंतप्रधान महोदय म्हणाले की व्यावसायिकांनी भारतामध्ये येण्याची, गुंतवणूक करण्याची हीच योग्य वेळ आहे, कारण देश 2047 पर्यंत विकसित भारत बनण्याच्या दिशेनं काम करतोय. त्याच्यामुळं सध्या देशामध्ये मजबूत आणि अनुकूल व्यावसायिक वातावरण आहे. धोरणात्मक सातत्य जे आहे ते सुद्धा सरकारकडून दिलं जाते, पुश गव्हर्नमेंटकडून त्याच्यासाठी दिला जातोय. आम्ही 2047 पर्यंत 100 गिगावॅट अणुऊर्जेच्या उद्दिष्टासह काम करतोय आणि हे क्षेत्र खाजगी क्षेत्रासाठी देखील खुलं करण्यात आलेलं आहे. आम्ही वेळोवेळी सुधारणा करतोय, कामगिरीमध्ये सातत्य राखतोय, परिवर्तन जे आहे ते सुद्धा आम्ही करतोय आणि याच मार्गावरती आम्ही चालतोय. आणि भारत जगाची 5वी अर्थव्यवस्था आहे, जगामध्ये सर्वात वेगाने वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था लवकरच तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनणार आहे याचा सुद्धा त्यांनी पुनरुच्चार केला. अर्थातच हे सर्व फ्रान्समधील गुंतवणूक भारतामध्ये अधिकाधिक कशी होईल याच्यासाठी त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. फ्रान्समधील एकूण कार्यक्रम जर का आपण बघितला तर तो असा होता की एकतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स संदर्भातली जी समिट आहे त्याचं ते अध्यक्षपद भूषवणार होते. त्याच्यानंतर भारत फ्रान्स CEO forum जी आहे त्याला ते संबोधित करणार होते. याच्यानंतर प्रतिनिधी मंडळ स्तरावरती चर्चा होणार होती तिथल्या प्रशासनासोबत. 12 फेब्रुवारीला म्हणजे आजच्या दिवशी पहिल्या महायुद्धामध्ये बलिदान देणाऱ्या भारतीय सैनिकांना श्रद्धांजली सुद्धा वाहण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमेरिका दौरा असणार आहे. आता बघा, गेल्या 2 वर्षातली फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामधली ही 6वी भेट आहे, मी मगाशी सुद्धा सांगितलं.
वर्षागणिक दोन्ही देशांमधले संबंध हे दृढ होत गेलेले दिसतात. सुरुवातीपासूनच दोन्ही देशांमधले संबंध हे घनिष्ठ आणि मैत्रीपूर्ण राहिलेले आहेत. 1998मध्ये तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारनं फ्रान्ससोबत सामरिक भागीदारीचा करार केलेला होता. हा द्विपक्षीय संबंधांमधला एक मैलाचा दगड सुद्धा ठरलेला होता. दोन्ही देशांमध्ये सातत्याने उच्चस्तरीय बैठका होत राहतात. या उच्चस्तरीय बैठकांमध्ये संरक्षण, दहशतवाद, अणुऊर्जा आणि अंतराळ यांसारख्या क्षेत्रांमधील महत्त्वपूर्ण प्रगती या संदर्भात चर्चा होत असते, करार होत असतात. भारताने अणुऊर्जेचा शांततापूर्ण मार्गाने वापर करण्याचं ठरवल्यानंतर आंतरराष्ट्रीय सहकार्याची त्याला परवानगी मिळताच फ्रान्स हे पहिलं राष्ट्र होतं ज्याने भारताशी तात्काळ या संदर्भातला करार केलेला होता. पोखरणमध्ये अणुचाचणी झाल्यानंतर सुद्धा अमेरिकेने भारतावरती आर्थिक निर्बंध लादलेले होते. त्यावेळेस सुद्धा फ्रान्स भारताच्या बाजूने उभा राहिलेला होता. एवढंच नाही तर फ्रान्सने भारताला तारापूर अणुभट्ट्यांसाठी युरेनियमचा सुद्धा पुरवठा करून सहकार्य केलेले आहे. युनायटेड नेशनमध्ये भारताला कायमस्वरूपी सदस्यत्व मिळावं यासाठी फ्रान्सने कायमच भारताला पाठिंबा दिलेला आहे, आग्रही भूमिका सुद्धा घेतलेली आहे. भारत आणि फ्रान्स हे दोन्ही देश मल्टीपोलर वर्ल्ड ऑर्डरचं समर्थन करतात, म्हणजे जगाचं केंद्र जे आहे याचं विकेंद्रीकरण व्हायला पाहिजे याच्यासाठी सुद्धा हे समर्थन करताना दिसून येतात. दहशतवादाचा सुद्धा सातत्याने या दोन्ही देशांनी निषेध केलेला आहे. आणि अगदीच लष्करी पातळीवरती जर का बोलायचं म्हटलं तर बघा, लष्करी सराव केला जातो दोन्ही देशांदरम्यान. शक्ती या नावाने नौदलादरम्यान व्यायाम वरुणा या नावाने सराव केला जातो. गरुड या नावाने वायुसेनेसंदर्भात दोन्ही देश एकत्रितपणे सराव करतात. दहशतवाद या मुद्द्यावरती एकत्रित काम करतात. आंतरराष्ट्रीय सहकार्य याच्यावरती सुद्धा सातत्याने एकत्रित काम केलेलं आहे. यासोबतच राफेल जे लढाऊ विमान आहेत या संदर्भातला करार आपल्याला माहिती आहे. भारताने सातत्याने मेक इन इंडिया या अंतर्गत जे काही काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला सुद्धा फ्रान्सने वारंवार पाठिंबा दिलेला आहे. फक्त टेक्नॉलॉजी संदर्भातलं सहकार्य करायचं नाही तर त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा भारताला सहकार्य करायचं अशी भूमिका वारंवार फ्रान्सने घेतलेली दिसून येते. दोन्ही देश जे आहेत माहितीची देवाणघेवाण करताना दिसून येतात, ऑपरेशनल सहकार्य केलं जातं, यासोबतच एकमेकांची क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातात. आणि मगाशी जसं म्हटलं तसं स्पेस आणि सायबर या क्षेत्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने सुरक्षा, भागीदारी आणि संबंध वाढवण्याचं दोन्ही देशांनी मान्य केलेलं आहे. शिक्षण या क्षेत्राबद्दल सदर का बोलायचं म्हणलं तर भारत आणि फ्रान्स हे दोन्ही देश एकमेकांना सातत्याने सहकार्य करत आलेले आहेत. फ्रान्समध्ये साधारणतः 10,000 भारतीय विद्यार्थी असल्याचं सांगितलं जातं. यासोबतच 1,19,000 भारतीय NRI यांच्यासह फ्रान्समध्ये वास्तव्याला आहेत हे सुद्धा सांगितलं जातं.
जुलै 2023मध्ये आयफल टॉवरवरून आपलं UPI जे आहे ते लॉन्च करण्यात आलेलं होतं, जे भारतासाठी फार महत्त्वाची उपलब्धी होती. भारतासोबत आर्थिक व्यवहार करणं सोपं व्हावं हा यामागचा सगळ्यात प्रमुख उद्देश होता. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा फ्रान्सचा जो दौरा होता त्याच्यामध्ये महत्त्वाचा फोकस कशावरती होता? Making AI in India and making AI for India हा महत्त्वाचा प्रोग्राम जो आहे याच्यासाठी, याच्यामध्ये इनोव्हेशन होण्यासाठी, यासोबतच एकमेकांना सहकार्य करण्यासाठी फ्रान्ससोबत कसं सहकार्य वाढवता येईल हा एक प्रमुख उद्देश होता. यासोबतच इंडिया फ्रान्स यांची स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप अधिक दृढ कशी करता येईल ह्यावरती फोकस होता. यासोबतच मगाशी जसं म्हटलं, मेक इन इंडिया याला फ्रान्सकडून सपोर्ट तर केलाच जातोय, पण ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजी या संदर्भात सुद्धा फ्रान्सकडून भारताला सहकार्य करण्यात आलेलं आहे, जे की भारताच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि इतर सुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याविषयी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दरम्यान चर्चा झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये दोन्ही देशांमधील व्यापार अधिकाधिक कसं वाढेल आणि भारताला संरक्षण क्षेत्रामध्ये फ्रान्सकडून काय सहकार्य करता येईल आणि भारताकडून फ्रान्सला नेमकं काय सहकार्य करता येईल, स्किल वर्कफोर्स कसा फ्रान्सला सप्लाय करता येईल याच्याविषयी सुद्धा दोन्ही देशांदरम्यान चर्चा ही चालूच राहील. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.